असे मोठमोठे गणपती केले आहेत विसर्जन.
तो जबरदस्त होता. तीन तास या ठिकाणी वेट करावा लागला. खूप मोठी कसरत करत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आज आहे अनंत चतुर्दशीचा दुसरा दिवस आणि काल आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवले होते. आता वाजले सकाळचे पाच आणि मी आहे मुंबईतील प्रसिद्ध अशा गिरगाव चौपाटी येथे खास आलो आहे ते लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यासाठी. असे पण मुंबईमधले भरपूर सारे गणपती आहेत जे दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी विसर्जन होतात आणि आता वाजल्यात पाच, तर तुम्हाला मी आता दाखवतो गिरगाव चौपाटीला गर्दी किती आहे ते. तर कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तरी बघा, ही संपूर्ण इथे आता सर्व एंट्री करतात गिरगाव चौपाटीला आणि आम्ही आज एवढे सर्वजण एकत्र आलो आहोत आणि ॲक्च्युली प्लॅन आहे बोटीमध्ये जाण्याचा. बघूया आपल्या नशिबामध्ये आहे का. आणि बोटीमध्ये जाण्यासाठी आपल्यासाठी सर्व प्रयत्नांची सर्व कष्ट करतोय तो म्हणजे धीरज. आणि धीरजला आधीच आपण thank you बोलतोय कारण कालपासून तो आम हा धीरज मित्राचं नाव काय? रुपेश. आणि तुझं? कुंदन. ओके, हे तिघं जण आहेत ते ॲक्च्युली इकडले स्थानिक आहेत, म्हणजे कुलाब्यामधलेच. तर हे आमच्यासाठी प्रयत्न करतोय, बघूया आता कसं काय होतंय. तर चला आतमध्ये जाऊया. गणपती बाप्पा.
भाविकांनी बाजूला व्हायचं आहे. वाहतूक सोडा, वाहतूक सोडा, सोडा तिकडनं. वाहतूक सोडा, वाहतूक सोडा. भाविकांना विनंती आहे, एकाच ठिकाणी थांबू नका, चला पुढे चालत राहा.
तर इथे आपण बघू शकतो सकाळी साडेपाच वाजलेले आहेत आणि सगळीकडे आपल्याला फक्त गणपतीच गणपती दिसत आहेत. त्याचं कारण असं आहे की आता समुद्राला सुकती पडलेली आहे. इथे आपण बघू शकतो आता लालबागच्या राजाचा तराफ आहे आणि समुद्राला संपूर्ण सुकती आहे आणि इथे अजून सर्व सजवणं वगैरे चालू आहे. लाइटिंग केलेली आहे, फुलांनी वगैरे सजवलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया. आता भरती यायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अनंत चतुर्दशी दुसरा दिवस आहे, रविवार आहे आज. आणि इथे बघा सर्व असे बोटीमध्ये लोक सर्व काही नाही का जागा अडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतात, कारण लालबागचा राजा हा खूप आतमध्ये नेतात आणि बरं प्रत्येकाचं म्हणजे शेवटी ते स्वप्नच असते की आतमध्ये जाऊन त्याला शेवटच्या क्षणापर्यंत पाहणं. जसं आपण टी व्हीवरती लाईव्ह बघत असतो तसं तसं इथे समोर आपल्याला लाईव्ह बघता येते. बघूया आपल्या नशिबात आहे का. आता वाजल्या सकाळचे सहा.
धीरज, मला सांग की तू आजपर्यंत इथे तराफ्यावरती किंवा बोटीमध्ये तू किती वेळा गेला असेल?
तिथे आम्ही दरवर्षी गणपती विसर्जनाला असतो इकडे.
अच्छा, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी असं?
अनंत चतुर्थ हां, सकाळी आणि परत आमचा मंडळाचं विसर्जन झाल्यावर परत पहाटे आम्ही इकडे येतो तीन चार वाजता.
ओके, मग तू कुठल्या कुठल्या अशा प्रसिद्ध गणपतीच्या वेळेला असं आतमध्ये विसर्जनाला गेलेला आहेस?
आम्ही उमरखाडी केलेला आहे, परत चिंतामणी केलेला आहे, परत खेतवाडी बारावी गल्ली केलेला आहे, परत चेंबूरचा राजा केलेला आहे. असे मोठमोठे गणपती केले आहेत विसर्जन.
अच्छा, मग आतमधला माहोल काय वेगळाच असेल ना?
हा, आतमधला माहोल तर वेगळाच असतो, तो एक वेगळाच एक्सपिरियन्स असतो आपल्याला पाण्यामधला.
हा हा, बघूया आता. तर हे बघा, लालबागच्या विसर्जनासाठी आम्ही आलो आहोत थेट इथे बोटीमध्ये. म्हणजे आजपर्यंत जो लालबागचा राजा मी शेवटच्या क्षणापर्यंत टी व्हीमध्ये बघायचो किंवा सोशल मीडियावरती बघायचो, तो आज प्रत्यक्ष समोरासमोर बघणार आहे. पण प्रॉब्लेम मला एक छोटंसं वाईट वाटलं ते म्हणजे सचिन आणि निलेश माझ्याबरोबर आहे, पण अभि आणि धीरज आणि उमेश हे दुसऱ्या बोटीवरती गेलेत, कारण कसं एकाच बोटीमध्ये थोडी अरेंजमेंट झाली नाही म्हणून. तर आता इथे आम्हाला इथे बसून जवळपास अर्धा तास झालेला आहे आणि लालबागचा राजा अजून या ठिकाणी आलेला नाही आहे. आणि भरपूर बोटी आहेत या ठिकाणी जे कोळी बांधवांचे आहेत ते, आणि या ठिकाणी प्रत्येकजण या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला या बोटीमध्ये आपण आलो ते धीरज आणि मयूर या दोघांमुळे, तर त्या दोघांना आपल्याकडून thank you आहे, कारण त्यांच्यामुळे हे सर्व तुम्ही फुटेज बघू शकतायत. तर चला आता आपण गणपती बाप्पाची वाट बघूया. गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. आणि इथे आमच्यासोबत आमच्या बोटीमध्ये आलेले आहेत मूर्तिकार आकाश तिरमल आलेले आहेत. बाबा, एक नक्कीच सांगू शकतो की या वर्षीचा गणेश गल्लीचा गणपती होता ना, तो जबरदस्त होता. आणि तो जेवढा मंडपामध्ये भारी वाटत होता त्याच्या डबल तो भारी आल्यावर भारी वाटत होता तो. आणि काल बघितलं तुला विसर्जनामध्ये नाचताना, मस्त. तुला हार्दिक शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
म्हणजे रिस्पॉन्स चांगला भेटतो तो.
तर हे बघा, एक इकडे या ठिकाणी उमेश इथे बसलेला आहे. हो का, इकडे आहे.
तर आत्ता वाजलेले आहेत पावणे आठ आणि लालबागचा राजा अजूनही गिरगाव चौपाटीवर आलेला नाही. पण एक चांगलं आहे की क्लायमेट आपण बघू शकतो मागे छान आहे, म्हणजे पावसाचं नाही आहे आणि मस्त क्लिअर पण आहे आणि भरपूर आपण या ठिकाणी बोटी बघू शकतो. आणि आता वाजलेले आहेत आठ आणि लालबागचा राजा या ठिकाणी गिरगाव चौपाटीवरती दाखल झालेला आहे. आणि ज्या गोष्टीची आपल्याला सकाळी पाच वाजल्यापासून आतुरता होती तो क्षण आता आलाय. आता वाजले आहेत आठ आणि लालबागचा राजा या ठिकाणी गिरगाव चौपाटीवरती दाखल झालेला आहे. आला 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 लालबागचा राजा आला. मस्त गणपती बाप्पा. हे बघा लालबागचा राजा इथे आलेला आहे विसर्जनासाठी. खूप मस्त मूर्ती वाटते. गणपती बाप्पा मोरया. आणि हा बघा हा क्षण आहे तो दरवर्षी मी अनंत चतुर्दशीला टीव्ही मध्ये लाईव्ह बघत असतो जोपर्यंत लालबागचा राजा संपूर्ण विसर्जन होत नाही. आणि आज पहिल्यांदा मी या ठिकाणी आलो आहे म्हणजे बोटीचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी. भारी. पण यासाठी ना जवळपास मला तीन तास या ठिकाणी वेट करावं लागलं बोटीमध्ये. गणपती बाप्पा मोरया. ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. काल दुपारी एक साधारण साडेबारा एकच्या दरम्यान विसर्जनासाठी निघालेला, बाहेर पडलेला लालबागचा राजा आता संध्या सकाळी आठ साडेआठ वाजता इथे गिरगाव चौपाटीला पोहोचलेला आहे. कितीही पाहिलं तरी मन न भरणार असं हे रूप आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि तिथे बाजूला आपण सगळे बघू शकतो या ठिकाणी ताडदेवचा राजा वगैरे इतर सर्व प्रसिद्ध मंडळाचे गणपती या ठिकाणी आहेत. तर हे बघा इथून आता लालबागच्या राजाचा तराफा इथे पुढे आलेला आहे, म्हणजे त्याच्या ट्रॉली जवळ. आणि आता गणपती आहे तो इथे तराफ्यावरती चढवणार आहे.
एक नंबर डान्स आहे, एक नंबर. तर या ठिकाणी आता पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी ॲक्च्युली असा इश्यू झाला आहे की तराफा म्हणजे संपूर्ण भरती आल्यामुळे वरती गेला आहे आणि ट्रॉली खालती आली आहे, त्याच्यामुळे तो गणपती आहे ना तो तराफ्यावरती जात नाही. हा बघा या ठिकाणी धीरज आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या इकडे तराफ्यावरती. तर मित्रांनो आता इथे असा प्रॉब्लेम झालाय ना की भरतीमुळे ॲक्च्युली लालबागच्या राजाचं विसर्जन तिकडे तराफ्यावरती चढवण्यासाठी खूप इश्यू होतोय. तर आमचा आता प्लॅन बी झालाय की आम्ही आता चाललोय चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या इकडे, तो तिकडे तराफ्यावरनं आता निघालेला आहे.
तर आता आम्ही इथे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विसर्जन सोहळा पार पडून या ठिकाणून निघतोय. ॲक्च्युली लालबागच्या राजाचं असं झालं की लालबागचा राजा इथे गिरगाव चौपाटीला उशिरा पोचला आणि भरती सुरू झाली, त्याच्यामुळे ते तराफेवरती गणपती जाऊ शकत नव्हता. पण त्याच्या बदली आम्ही तो गणपती आतून पाहिला, म्हणजे आतून जो नजारा बघायची मजा वेगळी होती आणि आतमध्ये बोटीमध्ये होतो म्हणून आम्ही चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या इकडे गेलो. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा विसर्जन सोहळा मस्त होता, फक्त कसं ते आपण व्हिडिओ शूट करू शकत नाही, त्याच्यामुळे मी ते दाखवू शकलो नाही. आता पुन्हा आम्ही त्या ठिकाणी आता चाललोय. तर हा बघा या ठिकाणी हा लालबागचा राजा भरती वाढल्यामुळे त्या ठिकाणी आहे आणि विसर्जनाला उशीर होणार आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही खूप मोठी कसरत करत या ठिकाणी किनाऱ्यावरती आलोय. म्हणजे बोट तिकडे मागे होती आणि जवळपास सहा सात फुटाची तिकडे हाईट होती, तिथून वरतून उडी मारायला लागली, खालच्या तिकडे बुचकळलो पण सगळं सामान पण होतं. तर चला मित्रांनो, तर ही व्हिडिओ इथेच संपवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती गिरगाव चौपाटीला, खास लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यासाठी. पण ॲक्च्युली लालबागचा राजा इथे गिरगाव चौपाटीला उशिरा आला, भरती लवकर आली, त्याच्यामुळे सगळी गडबड झाली. तर आता त्याला विसर्जनाच्या इकडे ते लोक वाट बघतात, विसर्जन नंतर होणार आहे. आपण आता या ठिकाणावरून निघतोय. mumbai ganpati visarjan म्हणजे दोन हजार पंचवीस विसर्जनाची आपली ही शेवटची व्हिडिओ होती. जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. काल म्हणजे शनिवारी सकाळी सात वाजता बाहेर पडलो आणि आता वाजलेत साडे दहा. संपूर्ण कालच्या दिवसामध्ये तीन तीन ब्लॉग मी विसर्जनाचे अपलोड केले होते. तुम्ही जर ते पाहिले नसाल तर ते नक्की बघा आणि आवडल्यास कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त दर्शन आणि घर बसले तुम्हाला सर्व पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. आता मी या ठिकाणावरून निघतोय आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे गेलो होतो ते बोटीमधून गेलो होतो, ते आपले आभार आपण मानले पाहिजे, ते म्हणजे धीरज आणि मयूर. आणि या दोघांचा आपल्यासाठी माध्यम म्हणजे उमेश, म्हणजे उमेशचे ॲक्च्युली ते मित्र आहेत, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी येऊ शकलो, आतमध्ये जाऊ शकलो. मस्त एक्सपिरियन्स होता ॲक्च्युली, पण सगळा उशीर झाला, त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणावर बाहेर पडतोय. हा व्लॉग इथे संपवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.